शिर्के बंधूंची कथा मराठा इतिहासातील सर्वात मोठ्या विश्वासघातापैकी एक आहे. संभाजी महाराजांनी संपूर्ण आयुष्यभर मोगलांच्या विरोधात लढा दिला. पण त्यांना पकडण्यात यश मिळालं ते त्यांच्या मूळच्याच लोकांच्या फितुरीमुळे. हा प्रसंग केवळ महाराजांचाच नव्हे, तर संपूर्ण स्वराज्यासाठी एक वाईट दिवस होता. शिर्के बंधू आणि त्यांचा विश्वासघात. शिर्के हे मराठा सरदार होते. पण काही कारणांनी ते संभाजी महाराजांपासून फारकत घेऊन औरंगजेबाच्या बाजूने गेले. त्यांच्या या वर्तनामागे केवळ लालच होती की आणखी काही कारण, यावर मतमतांतरे आहेत. काही इतिहासकार असं सांगतात की संभाजी महाराज काही वेळा कडक शिस्तीचे होते आणि याच शिस्तीमुळे काही सरदार त्यांच्यापासून दुरावले. मात्र याचा अर्थ असा नाही की ते स्वराज्याशी गद्दारी करतील. संभाजी महाराज आपल्या कवी कलशासह संगमेश्वर येथे विश्रांती घेत होते. शिर्के बंधूंनी ही गोपनीय माहिती मोगल गुप्तहेरांना पुरवली. मुकर्रब खानच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात सैन्य तिथे पाठवण्यात आलं आणि संभाजी महाराजांना तिथेच घेरलं गेलं. त्यांचा प्रतिकार चालू असतानाही मोठ्या संख्येने सैन्य असल्यामुळे अखेर महाराजांना पकडण्यात आलं. शिर्के बंधूंच्या भवितव्याचा शेवट. संभाजी महाराजांचा अमानुष छळ आणि मृत्यू स्वराज्यासाठी एक प्रचंड धक्का होता. मात्र मराठ्यांनी या विश्वासघात्यांना सोडून दिलं नाही. राजाराम महाराजांनी आणि मराठा सरदारांनी शिर्के बंधूंना पकडण्यासाठी मोहीम हाती घेतली. काही महिन्यातच त्यांच्या अनेक नातेवाईकांना शोधून काढण्यात आलं आणि त्यांना कडक शिक्षा देण्यात आल्या. काहींच्या प्राणांतिक शिक्षा करण्यात आल्या, तर काहींना सार्वजनिकरित्या अपमानित करून स्वराज्यातून हाकलून लावण्यात आलं. या घटनेनंतर शिर्के घराण्याची प्रतिष्ठा संपूर्णपणे नष्ट झाली. एकेकाळी स्वराज्याशी निष्ठा असलेलं हे कुटुंब काही जणांच्या मोहामुळे इतिहासात काळ्या डागासारखं राहिलं. मराठ्यांसाठी हा प्रसंग मोठा धडा ठरला. गद्दारीला कधीही क्षमा दिली जाऊ नये. याचा पुढच्या संघर्षावर परिणाम. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी अधिक तीव्रतेने लढाई केली. त्यांच्या हौतात्म्याने मराठ्यांमध्ये एकजूट निर्माण झाली आणि संभाजी महाराजांचे बलिदान वाया जाऊ नये म्हणून मोगलांविरुद्धच्या लढाईला आणखी जोर आला. औरंगजेबाने जरी संभाजी महाराजांना संपवलं तरी संपूर्ण स्वराज्याला संपवता आलं नाही. पुढील काही वर्षातच मराठ्यांनी औरंगजेबाला थकवून लावलं.
आणि अखेरीस मराठा साम्राज्य पुन्हा उभं राहिलं. शिर्के बंधूंची ही कहाणी केवळ एक गद्दारीची कथा नाही, तर इतिहासातल्या मोठ्या धड्यांपैकी एक आहे. आपल्या अंतर्गत विश्वासघातामुळे कधीकधी मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतं आणि यामुळेच कोणावर विश्वास ठेवायचा याची काळजी घ्यावी लागते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.